नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर ओल्ड पेन्शन स्कीमबद्दल म्हणजेच जुनी पेन्शन योजनेबाबत एक सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यातील फरक, तर याबाबत सविस्तर माहिती आपण इथे पाहूयात. पेन्शन योजना ही कोणत्या कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा बाब आहे. भारतामध्ये गेल्या काही दशकांमध्ये पेन्शन व्यवस्थेत मोठे बदल झाले आहेत. आता आपण जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना प्रणाली याच्यातील फरक समजून घेऊया. तर इथे पहा, जुनी पेन्शन योजना म्हणजे काय? जुनी पेन्शन योजना एकंदरीत सुरक्षितता आणि निश्चितता पाहायला मिळेल आपल्याला. जुनी पेन्शन योजना जी 2004 पूर्वी अस्तित्वात होती, ही एक परिभाषित लाभ योजना होती. तर या योजनेबाबतची काही ठळक वैशिष्ट्येसुद्धा आहेत, तर ते वैशिष्ट्येसुद्धा आपण इथे पाहूयात. तर यामध्ये पहिला आहे निश्चित लाभ. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधी आणि अंतिम वेतनावर आधारित एक निश्चित रक्कम मिळत असते. आणि त्यामध्येच बघा दुसरं, आर्थिक सुरक्षा. पेन्शनची रक्कम पूर्वनिर्धारित असल्याने सेवानिवृत्तांना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिरता मिळत असते. तर या योजनेमध्ये तिसरा वैशिष्ट्य असं आहे की योगदान पद्धत. कर्मचारी आणि नियोक्ते दोघेही पेन्शन फंडात योगदान देत असतात. तर हे योगदान पेन्शन फंड व्यवस्थापकांकडून गुंतवले जात असते, म्हणून हे वैशिष्ट्यसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर यामध्ये आपल्याला चौथं वैशिष्ट्य असे पाहायला मिळेल की सरकारी जबाबदारी. या योजनेअंतर्गत सरकार पेन्शन देण्यास पूर्णपणे जबाबदार होते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा मिळत असते. तर ही झाली जुन्या पेन्शन योजनेबाबतची माहिती. तर आता नवीन पेन्शन योजनेबाबत काहीशी माहिती आपण समजून घेऊयात. नवीन पेन्शन योजना प्रणालीमध्ये अतिशय महत्त्वाचे असते ती म्हणजे लवचिकता आणि व्यक्तिगत नियंत्रण. 2004मध्ये भारत सरकारने नवीन पेन्शन प्रणाली NPS सुरू केली. ही योजना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा खूपच वेगळी आहे. तर यामध्ये बघा काही वैशिष्ट्येसुद्धा आहेत. तर पहिला आहे पारिभाषिक योगदान. NPSमध्ये लाभ निश्चित नसतात, त्याऐवजी कर्मचाऱ्यांचे भविष्य पेन्शन फंडांच्या कामगिरीवर अवलंबून असते. तर दुसरा आहे व्यक्तिगत खाते. प्रत्येक कर्मचाऱ्याला एक वैयक्तिक पेन्शन खाते दिले जाते, ज्यामध्ये त्यांचे आणि नियोक्त्यांचे योगदान जमा होते. तर तिसरा असे आहे की गुंतवणूक पर्याय. NPS कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शन फंडांच्या गुंतवणुकीबद्दल निर्णय घेण्याची संधी देते, ज्यामुळे संभाव्य उच्च परतावा मिळू शकतो. तर यामध्ये चौथा असे आहे की पोर्टेबिलिटी.
तर नोकरी बदलल्यास कर्मचारी त्यांचे NPS खाते नव्या नियोक्त्यांकडे हस्तांतरित करू शकतात. तर यामध्येच शेवटचं वैशिष्ट्य असं आहे की आंशिक विड्रॉल. तर सेवानिवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना त्यांच्या संचित रकमेचा काही भाग एकरकमी काढण्याची परवानगी आहे. तर ही झाली नवीन पेन्शन योजनेबाबतची सविस्तर माहिती. तर आता या दोन्ही योजनांमधील प्रमुख फरक काय आढळून आले आपल्याला, तर ते पाहूयात आता बघा. तर यामध्ये पहिला आहे लाभांची निश्चितता. जुनी पेन्शन योजना निश्चित लाभ देते, तर NPSमध्ये लाभ बाजारांच्या कामगिरीवर अवलंबून असतात. तर दुसरा आहे सरकारी जबाबदारी. जुन्या पेन्शन योजनेत सरकारवर मोठी आर्थिक जबाबदारी होती, तर NPSमध्ये ही जबाबदारी कमी झाली आहे. तर यामध्ये तिसरा असे आढळून आले की गुंतवणूक नियंत्रण. NPS म्हणजे नवीन पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना अधिक नियंत्रण देते, परंतु त्यासोबत जोखीमही वाढवते. शेवटचा आहे लवचिकता. NPSमध्ये अधिक लवचिकता आहे, तर जुन्या पेन्शन योजनेत लवचिकतेचे प्रमाण कमी आढळून येईल. तर एकंदरीत जुन्या पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन प्रणाली या दोन्हीचे फायदे आणि तोटे आहेत. जुनी योजना अधिक सुरक्षितता देते, तर नवीन योजना अधिक लवचिकता आणि संभाव्य उच्च परतावा देते. प्रत्येक कर्मचाऱ्याने त्यांच्या व्यक्तिगत परिस्थिती आणि जोखीम सहनशीलतेनुसार योग्य निवड करणे महत्त्वाचे आहे. तर सरकारने या बदलाद्वारे दीर्घकालीन आर्थिक स्थिरता आणि कर्मचाऱ्यांच्या गरजा यांच्यात समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात या योजनांमध्ये आणखी सुधारणा होण्याची शक्यतासुद्धा आहे, जेणेकरून त्या अधिकाधिक कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतील. तर पाहूया पुढच्या येत्या काही दिवसांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होण्याची शक्यता जास्त प्रमाणात वर्तवले जात आहेत. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यामधील विशेष फरक. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.